आहे. सर्व विद्यार्थ्यांना एक उत्सुकता लागली होती की सर आज काय घडामोडी घडल्यात किंवा सकाळपासूनचा जो आपला प्रवास होता त्या संदर्भात आम्हाला काहीतरी माहिती द्या, काहीतरी त्याच्याबद्दल इन्फॉर्मेशन द्या. त्यासाठीच मी आज लाईव्ह आलेलो आहे. एकदम धावपळीचा हा काळ असल्यामुळे दोन तीन मिनिटांमध्येच आपलं संपूर्ण काय तुम्हाला माहिती देणार आहे. तर आज ठीक महत्वाचा आधी सांगतो की अभिमन्यू पवार साहेबांची आपल्याला भेट घ्यायची होती आणि त्यासाठी एक टीम सुद्धा रवाना झालेली होती. साहेबांसोबत भेट झालेली आहे. अभिमन्यू पवार साहेबांना ज्यावेळेस आपली राहुरीची टीम भेटली होती त्यावेळेस त्यांच्याकडून सांगण्यात आलं की सोमवारी मंत्रालयामध्ये जाऊन या संबंधित पाठपुरावा मी नक्की करणार आहे आणि लवकरच याबद्दलचा जो आपला लढा आहे त्यावर आपण काहीतरी निर्णय घेऊ आणि विद्यार्थ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करू. दुसरी महत्वाची गोष्ट, आपले सध्या टीम हे जवळपास तीन ते चार टीम संबंध महाराष्ट्रामध्ये हे जाळं पसरलेलं आहे. त्याबद्दल मी काही गोष्टी सांगू इच्छित नाही, कारण जर आपण या गोष्टी सर्वत्र सांगत राहिलो तर विषय असा होऊन जाईल की जे आपले विरोधक आहेत किंवा जे आपल्यावर नजर ठेवून आहेत यांना काही गोष्टी माहिती झाल्या तर कुठेतरी अडथळा निर्माण होईल. त्यासाठी काही गोष्टी मी सांगू इच्छित नाही. ज्या गोष्टी मला सांगायच्या आहेत त्या गोष्टी मला तुमच्यापर्यंत पोहोचवायच्या होत्या, त्यासाठी हा लाईव्ह घेण्यात आलेला आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये चार टीम आहेत जेणेकरून या संदर्भामध्ये संपूर्ण पाठपुरावा करत आहे. लवकरच त्याबद्दल एक ऑथेंटिक माहिती आणि संपूर्ण माहिती ही आपल्या चॅनलवर संध्याकाळपर्यंत दिली जाईल, त्याच्याबद्दल कसलीही काळजी करू नका. दुसरी गोष्ट, आज मुख्यमंत्री साहेब पुण्यामध्ये आलेले आहेत हे सगळ्यांनाच माहिती आहे. तर मी सगळ्यांना एक कळकळीची विनंती करतोय, आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने आपल्या ग्रुपवर सध्याला मला वाटते मेसेज पण टाकलाय, Santosh Lahane ऑफिशियल हे आपलं टेलिग्राम चॅनल आहे. या टेलिग्राम चॅनलवर जाऊन तुम्ही तिथला जो पत्ता आहे त्या पत्त्यावर तुम्ही सगळं सर्व विद्यार्थ्यांनी जमा व्हायचे. तरी तो पत्ता तुम्ही लिहून घ्या वाटलं तर, अहिल्या शिक्षण मंडळाच्या बाहेर Shastri road, Indu mill complex, त्याच्यामध्ये आपले कांबळे सर आहेत, अक्षय कांबळे आणि रविराज कांबळे, या सरांशी तुम्ही कॉन्टॅक्ट करा. संपूर्ण पत्त्याची माहिती Santosh Lahane ऑफिशियल या टेलिग्राम चॅनलवरती टाकण्यात आलेली आहे. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी त्या घटनास्थळी पोहोचून मुख्यमंत्री साहेबांना आपलं निवेदन आणि आपलं मन मांडायचं आहे. आज शेवटचा निर्णय शंभर टक्के आपल्याकडून लागू शकतो सर्वत्र. आता काही गोष्टी तुम्हाला सांगता येत नाही, पण सर्व जेवढे आमची टीम आहे त्यांची मी फॉलोअप घेत आहे, सगळीकडून पॉझिटिव्ह वातावरण आहे आणि लवकरच या संदर्भात मोठा निर्णय होण्याची शक्यता सुद्धा नाकारता येत नाही. परंतु तुम्ही आत्ताची वेळ दौडू नका, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी एकत्र या आणि लवकरात लवकर मुख्यमंत्री साहेबांची भेट घेऊन त्यांना आपल्या मागण्या मांडा. यासाठी परत एकदा मी तुम्हाला पत्ता सांगतोय, अहिल्या शिक्षण मंडळाच्या बाहेर Shastri road, Hindu mill complex जवळ मुख्यमंत्री साहेबांची वेळ ही घेतलेली आहे. मला वाटतंय चार वाजून पंधरा मिनिटांची, म्हणजे तिथं जमायचे चार पंधरा पर्यंत, अजून जवळपास झाला टाइम आपला. आणि साहेबांची वेळ आपली पाच वाजता भेटलेली आहे. पाच वाजता साहेबांसोबत आपण सर्वांनी चर्चा करून त्या संदर्भामध्ये जो निर्णय होईल तो अतिशय चांगला आणि सकारात्मकच असेल, यात काही गैर नाही. त्यामुळे कसलीही काळजी करू नका, सर्वांनी एकत्र या आणि ताबडतोब साहेबांशी भेटून आपले विषय मार्गी लावू.
तुमच्या काही कमेंट असतील तर मला पटकन सांगा. पोपट खरकवडे माझा दोन्ही मुद्दे मांडले तर फायदा होईल, दोन्ही पेपर एकाच दिवशी. आपण दोन्हीही मुद्दे घेतले, उद्याचा अठरा तारखेचा मुद्दा असेल आणि पंचवीस तारखेचा पण. असं नाही की फक्त पंचवीस तारखेचा ॲग्री एमपीएससीच्या दोनशे अठ्ठावन्न जागा संदर्भातच आहे. दोन्हीही मुद्दे आपण त्यामध्ये मांडलेले आहेत, त्यामुळे काळजी करू नका. पण तुम्ही जास्तीत जास्त वेळ न दवडता जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी सीएम साहेबापर्यंत पोहोचणं महत्वाचं आहे. तुमच्या प्रयत्नांना यश येऊ सर, thank you. Gautam Gangurde, कृषी शिक्षक भरतीचा मुद्द्याचं काय झालं? तो पण मुद्दा चालू आहे. सध्या एक गरमागरमीचं वातावरण जे की आपलं ॲग्री एमपीएससी दोनशे अठ्ठावन्न जागा संदर्भात आहे, आपण त्यासाठी सध्या लढा देतोय. तुम्ही त्यासाठी प्रयत्न करा सगळ्यांनी. मी विनंती करतो परत परत, वेळ खूप कमी राहिलाय. मी अभिमन्यू पवार साहेबांची सुद्धा वेळ घेतली आहे, पण साहेब सध्या साहेबांचा पूर्ण जे दौरा आहे एकदम बिझी शेड्यूल आहे, त्याच्यामुळे साहेबांची भेट होणं सध्या तरी शक्य नाही. पण ऑलरेडी सकाळीच आपली टीम त्या संदर्भामध्ये त्यांची भेट घेतलेली आहे, त्यांनी पॉझिटिव्ह रिस्पॉन्स सुद्धा दिलेला आहे. मला माझ्या पद्धतीने जेवढं शक्य होईल त्या पद्धतीने मी त्यांची भेट घेऊन आपला मुद्दा कळकळीने त्यांच्यापर्यंत मांडून यावर कशा पद्धतीने लवकरात लवकर निर्णय होईल या संदर्भामध्ये नक्कीच आपल्याला अपडेट देऊ इच्छितो. Seema Deshmukh sir, salute to your work, तुम्हाला तुमच्या प्रयत्नांना यश येईल नक्कीच. धन्यवाद मॅडम. हे संघर्ष एकट्याचा नाही, आज लाडकी बहीण आणि लाडका भाऊ हे दोन्ही यासाठी झगडतायत, लढतायत, पण आपण सर्वांनी एकत्र येणं फार गरजेचं आहे. आज आपण या जागेसाठी लढू, उद्या कृषी शिक्षक भरतीचा मुद्दा असेल, परवा विद्यापीठ भरतीचा मुद्दा असेल, त्याच्यामुळे काळजी करू नका, सर्वांनी एकत्र या. ही लढाई एकट्याची नाही, आपल्या सर्वांना एकत्र येऊन लढायची आहे आणि शंभर टक्के यावर निर्णय होणार म्हणजे होणारच आहे. मी तुम्हाला जास्त काही सांगू इच्छित नाही, कारण आमचे काही प्रोटोकॉल आहेत. आता जर मी माहिती लीक केली तर विरोधक अगोदरच आपल्याकडे नजर ठेवून आहे, त्याच्यामुळे काही गोष्टी मी लीक करत नाही. पण शंभर टक्के आपला निर्णय सकारात्मक होऊन यावर निर्णय दिला जाईल. शासन सकारात्मक आहे या गोष्टीवर. एफर्ट्स दोन्ही मुद्दे मांडा. हो, दोन्ही मुद्दे मांडलेले आहेत, काळजी करू नका. सर फक्त कृषी बद्दल न बोलता उद्याची राज्यसेवाची पोस्टपोन होण्यासाठी प्रयत्न करा. हे बघा, आपण फक्त मुद्दा घेतला म्हणजे असा विषय नाही की जर जागा त्यामध्ये ऍड झाल्या तर काहीतरी दिवस, मी असं म्हणणार नाही दोन किंवा तीन महिने ते लांब होतील किंवा काहीतरी वेगळा प्रकार घडेल. शंभर टक्के यावर ज्यावेळेस दोनशे अठ्ठावन्न जागा आपल्या समाविष्ट होतील तर नक्कीच आपल्याला फॉर्म भरण्यासाठी वेळ दिला जाईल आणि वेळ दिल्याच्या नंतर त्यामध्ये समजा एक आठवडा, दोन आठवडा किंवा जास्तीत जास्त एक महिना असा वेळ दिला जाईल.
सर, तुमच्या प्रयत्नांना नक्की यश मिळेल. ठीक आहे, तर पुन्हा एकदा मी, आपल्याकडे वेळ कमी आहे, मला साहेबांना सुद्धा भेटायला जायचे. सगळ्यांना एक विनंती करतोय, आजचा दिवस आपल्यासाठी निर्णायक हा दिवस ठरणार आहे. साहेबांची भेट घेऊन तुम्ही जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी आपले विषय त्यापर्यंत मांडा. नक्कीच सगळ्यात मोठा निर्णय आज येऊ शकतो. साहेबांचा एक फोन गेला म्हणजे आपला विषय मार्गी लागला. त्यामुळे काळजी करू नका, पॅनिक होऊ नका, डिप्रेशन मध्ये जाऊ नका. आपला संघर्ष आपल्या रक्तातच संघर्ष आहे आणि आपल्याला लढायचे एवढाच डोक्यामध्ये ठेवून आपण लढा. आपला प्रत्येक, आपण म्हणतो ना, आपल्यासाठी एक अटेम्प्ट गेला तर आपण पुढचा अटेम्प्ट देऊ, पुढचा गेला तर त्याच्या पुढचा देऊ. ह्या ही लढाई तशीच आहे. तुम्ही असं नाही आपल्याला एका भेटीमध्ये यश मिळणार नाही किंवा लगेच एक दोन भेटीमध्ये यश मिळणार नाही. आपल्याला यश मिळणार आहे, पण आज शेवटचा गाव आहे आणि वेळ कमी आहे. तुम्हाला कुठेतरी मला अपडेट द्यायची होती, त्यासाठी मला लाईव्ह येणं फार गरजेचं होतं. विद्यार्थ्यांचे अनेक फोन, अनेक मेसेज येत होते, पण कुठेतरी त्यांच्यापर्यंत आपल्या भावना मांडायच्या होत्या, त्यांच्यापर्यंत माहिती द्यायची होती. तर जास्ती वेळ न घालता आपल्याला दिलेल्या टायमिंगला पुन्हा परत एकदा सांगतोय, अहिल्या शिक्षण मंडळाच्या बाहेर शास्त्री रोड इंदू मिल कॉम्प्लेक्स जवळ सर्व विद्यार्थ्यांना जमा व्हायचे. सीएम साहेबांची वेळ ही भेटलेली आहे. आज त्यांना संपूर्ण महाराष्ट्रातील जेवढे मुलं ज्यांना शक्य आहे तिथं जा, त्यांच्यापर्यंत आपले विषय मांडा. आज निर्णय होऊ शकतो. साहेबांचा एक जरी फोन गेला तर आपला विषय मार्गी लागेल, यात कसलीही तीळ मात्र शंका नाही. त्यामुळे काळजी करू नका, बी पॉझिटिव्ह विचार करा, विजय आपला नक्कीच आहे. धन्यवाद, रजा घेतो.